माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एक एक गोष्ट अशी आहे की शाळेचे गणवेश हे पहिल्यांदाच शिवण्याचं काम हे महिलांना देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे जवळजवळ वीस हजार महिला आणि त्याचबरोबर महिला औद्योगिक विकास मंडळ हे याच्यावर काम करत आहे. उत्कृष्ट दर्जाचा कपडा जो केंद्र शासनाच्या एजन्सीकडून तपासून घेतला जातो तोच मुलांना दिला जातो. आजपर्यंत आम्ही हे पैसे ज्या वेळेला शाळांकडे पाठवायचो त्यावेळेला पॉलिएस्टरचे कपडे घेतले जायचे जे अतिशय स्वस्त असतात, पण त्याचा परिणाम मुलांच्या आरोग्यावर होत असतो आणि त्याच्यामुळे हे जे कपडे त्यांना दिलेले हे पहिलंच वर्ष असल्यामुळे महिलांकडून पुढे मागे होऊ शकतं, कारण ते पहिल्यांदाच एवढा मोठा उपक्रम राबवत आहेत. परंतु आदर्श असा उपक्रम आहे की मुलांना ड्रेससुद्धा मिळणार आणि महिलांना कामसुद्धा मिळणार. थोडासा जो उशीर झाला तो स्काउट गाईडने आयत्या वेळेला आपल्या कपड्याचा कलर चेंज केल्यामुळे, त्यांनी अगोदर आम्हाला स्काय ब्ल्यूचा पत्र लेखी दिलेलं होतं आणि नंतर त्यांनी स्टील ग्रे हा आपला पूर्वीचा युनिफॉर्म कायम केलेला आहे आणि त्याच्यामुळे प्रोडक्शन थांबवायला लागलं आणि एक ड्रेस स्टील ग्रेमध्ये आणि एक स्काय ब्ल्यूमध्ये झालेला आहे. पण आम्ही ह्या संदर्भात कडक असा इशारा स्काउट गाईडला सुद्धा दिलेला आहे की स्काउट गाईडमधले ऐंशी टक्के स्टुडंट्स हे आता महाराष्ट्रातले असणार आहेत आणि महाराष्ट्राची अशा प्रकारे गैरसोय होऊ नये ही त्यांचीसुद्धा जबाबदारी आहे. त्याच्यामुळे एकच स्काय ब्ल्यू हा युनिफॉर्म हा पुढच्या वर्षी राहणार आहे. एक राज्य एक गणवेश हे तत्त्व राज्याने स्वीकारलेलं आहे आणि पूर्वी आपण फक्त मागासवर्गीय किंवा दारिद्र्यरेषेखालील मुलांना गणवेश द्यायचो, आता आपण शंभर टक्के मुलांना गणवेश देतो. आपण आता मुलांना सॉक्स, शूज देतो. अनेक नवीन उपक्रम राबवल्यानंतर त्याचं कौतुक करण्याऐवजी अशी टीका करणं चुकीचं आहे आणि माझी खात्री आहे की पुढच्या वर्षीच्या ह्या वर्षीच्या अनुभवावरून पुढच्या वर्षी महिला अधिक सक्षमपणे काम करू शकतील, कारण त्यांना आता त्या मानाने प्रॅक्टिस झालेली आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाचं जे नियोजन आहे ते सुद्धा आता व्यवस्थित झालेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये दोन्ही उद्देश साध्य होतील. चांगल्या दर्जाचे कपडे मुलांना मिळतील आणि शिवण्यामध्ये कुठे एखाद्या ड्रेसमध्ये चूक झालेली असेल तर त्यांच्याकडून तो बदलून घेतला जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे असं न करण्याऐवजी अशा प्रकारे बोलणं हे चुकीचं आहे, अशा प्रकारे बोलू नये अशी माझी नम्र विनंती आहे.
रोहित रोहित पवारांनी सुद्धा ट्विट केलं, त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी सभागृहात ड्रेस जो आहे तो दाखवला होता आणि आता मात्र वेगळे ड्रेस जे आहेत ते.
वेगळे ड्रेस बिलकुल नाही, कपड्याच्या दर्जामध्ये कुठलाही फरक नाही आहे. कपड्याच्या डिझाईनमध्ये एवढाच फरक झालेला आहे की जो स्कर्ट असतो याची लांबी थोडीशी वाढवावी अशी मुला मुलींची मागणी होती, त्याच्यामुळे त्याची मागणी, त्याचे लांबी वाढवलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अनेक मुलींनी मागणी अशी केलेली होती की आम्हाला सहावी सातवीमध्ये पंजाबी ड्रेससारखा जो ड्रेस असतो तो देण्यात यावा, तीसुद्धा मान्य केलेली आहे. आणि त्याच्यामुळे जी काय मुलांची मागणी असते त्याला अनुरूप बदल आम्हाला करायलाच लागतात आणि ते अनुरूप बदल केलेले आहेत. आता नव्याने शिवत असल्यामुळे एखादा ड्रेस शिवताना चुकला असेल तर डो तो ड्रेस रिप्लेस करता येईल, परंतु जे मूळ उद्दिष्ट आहे की महिलांना आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या कपड्याचे ड्रेस मिळाले पाहिजेत आणि महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, याच्याकडे ह्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही आणि त्यांनी त्याच्याकडे डोळसपणे बघावं अशी विनंती आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.